नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लसुनी भडंग. हे भडंग खायला खूपच छान लागतं आणि करायलासुद्धा अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतं. सध्या गौरी गणपतीचा उत्सव सुरू आहे, तर मधल्या वेळेत चटपटीत खाण्यासाठी तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत लसुनी भडंग. तर त्यासाठी मी इथं अर्धा किलो भडंग मुरमुरे घेतलेले आहेत. अशा प्रकारचे तुम्ही बघू शकता पाऊच. तर दिसायला सुद्धा थोडेसे जाडसर असतात आणि असे कुरकुरीत असतात. तुम्हाला जर नाही मिळाले तर तुम्ही साधेसुद्धा मुरमुरे घेऊ शकता. तर मी अर्धा किलो प्रमाणात घेतलेले आहेत हे मुरमुरे. अर्धा किलोचं पाऊच घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मुरमुरे चाळून घ्यायचे आहेत. यामध्ये कचरा पावडर असलेले निघून जाते किंवा बारीक खडे असलेले. व्यवस्थित आपल्याला हे चाळून घ्यायचे आहेत मुरमुरे. बघू शकता अशा प्रकारे बारीक अशी धूळ निघते या मुरमुऱ्यामध्ये. आपल्याला सगळे मुरमुरे असेच चाळून घ्यायचे आहेत. प्रकारे सगळे मुरमुरे चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत मुरमुरे, जेणेकरून कुरकुरीत होतात आणखीन. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडेसे असे ओलसर होतात मुरमुरे. थोडेसे गरम करून घेतले का असे कुरकुरीत होतात. आपल्याला हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत कढईमध्ये. इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी थोडेसे मुरमुरे घातलेले आहेत. आपल्याला 2 ते 3 टप्प्यात आपल्याला हे मुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. हाताला गरम लागतील एवढेच आपल्याला मुरमुरे हे गरम करायचे आहेत. तर व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हे मुरमुरे गरम करून घ्यायचे आहेत. गरम करून घेऊन हे थंड झाल्यावर आणखीन एक कुरकुरीत होतात मुरमुरे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहेत हे मुरमुरे. 1 ते 1.5 मिनिटातच आपले मुरमुरे थोडेसे हलकेसे गरम झालेले आहेत. तर आता आपण एका पसरट ताटामध्ये हे काढून घेऊया मुरमुरे. मोठं ताट घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे गरम केलेले मुरमुरे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पटकन गार होतात मुरमुरे. आता बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच गरम करून घ्यायचे आहेत मुरमुरे. अशा प्रकारे मी सगळे मुरमुरे गरम करून घेतलेले आहेत आणि थंडसुद्धा झालेले आहेत. तर असे कुरकुरीत झालेले आहेत मुरमुरे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे मुरमुरे साईडला ठेवायचे आहेत. लसुनी भडंग बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला 10 ते 12 लसूण घेतलेला आहे मी सोलून, लसणाच्या पाकळ्या.
यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप. इथं मी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही चाट मसाला किंवा सायट्रिक ॲसिडसुद्धा घालू शकता थोडंसं. 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद. इथं मी मोठ्या चमच्यानं 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मुरमुऱ्याला किती मीठ आहे हे तुम्ही खाऊन नंतर मीठ घालू शकता. मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता आपल्याला हे याचा एक मसाला बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित त्याला कुटून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता थोडंसं जाडसर. असा मसाला बनवल्यामुळे आपल्या लसणाचा फ्लेवर खूप छान उतरतो आपल्या भडंगमध्ये आणि हा मसालासुद्धा सगळ्या आपल्या मुरमुराला व्यवस्थित लागतो. तर व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर मी इथे एक अशा प्रकारची चाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा आपले व्यवस्थित तळलेले आहेत, असे कुरकुरीत झालेले आहेत. अशा प्रकारची चाळणी घेतल्यानंतर आपले शेंगदाणे करपणार नाहीत आणि काढायला सुद्धा वेळ लागतो असे कढईत टाकल्यामुळे. तर अशा प्रकारची चाळणी घेऊन तुम्ही शेंगदाणे बाकीचे जिन्नससुद्धा तळून घेऊ शकता. असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये. अशा प्रकारचे मस्त तळलेले आहेत आपले शेंगदाणेसुद्धा. आता या चाळणीमध्ये आपल्याला हे डाळ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. हे सुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. आपल्याला जास्त लाल नाही करायच्या. आपल्या डाळ्यासुद्धा व्यवस्थित तळलेल्या आहेत. तर आता त्याच ताटामध्ये आपण शेंगदाणे काढलेले त्याच ताटामध्ये काढून घेऊया. काढून घेतलेले आहेत. आता त्याच चाळणीमध्ये आपल्याला हे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घ्यायचे आहेत. असे पातळ काप करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे. खोबरंसुद्धा थोडंसं आपल्याला गोल्डन कलर होऊ द्यायचा आहे खोबऱ्याचा, जास्त पण लाल नाही करायचं. खोबरंसुद्धा आपलं व्यवस्थित तळलेलं आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. काढून घेतलेलं आहे. त्या चाळणीमध्ये आपल्याला हे कढीपत्तासुद्धा तळून घ्यायचा आहे. मी इथं 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे कढीपत्ता.
कढीपत्तासुद्धा आपला व्यवस्थित कुरकुरीत झालेला आहे. तर हे सुद्धा आपल्याला त्याच ताटात काढून घ्यायचं आहे. पत्तासुद्धा काढून घेतलेला आहे. मी इथं 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, असे बारीक तुकडे करून ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित तळलेले आहेत, असे पांढरे डाग आलेले आहेत. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. कढईमधलं तेल काढून घेतलेलं आहे बरंच. मी इथं 4 ते 5 चमचे तेल ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटातच आपला मसाला व्यवस्थित फ्राय होतो, कारण आपण सगळे मसाले बारीक करून घेतलेले आहेत. लसूणसुद्धा आपण व्यवस्थित कुटून घेतलेला आहे, त्यामुळे याला जास्त वेळ फ्राय करायची गरज नाही आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही ह्या स्टेजला लाल मिरची पावडरसुद्धा ह्या मसाल्यामध्ये घालू शकता. मसालासुद्धा व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. लगेचच आपल्याला हा मसाला मुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लगेचच आपल्याला हा मसाला मुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. लगेचच गरम गरम मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे, म्हणजे पूर्ण आपल्या मुरमुऱ्याला लागला जातो. आपल्याला हाताने मिक्स करायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला तळून घेतलेलं साहित्य यामध्ये घालायचं आहे. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तळून घेतलेलं साहित्य आपल्याला मसाला घातल्यानंतरच घालायचं आहे, नाहीतर ह्या कढीपत्त्याला मसाला खूप लागला जातो आणि खारट लागतो कढीपत्ता. त्यामुळे आपल्याला हे तळलेला कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरं नंतरच घालायचं आहे मसाला घातल्यानंतर मुरमुऱ्यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची आहे, म्हणजे आपल्या चिवड्याला चव खूप छान येते पिठी साखरमुळे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे चिवडा. सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, काहीतरी आपल्याला मधल्या वेळेत चटपटीत खायला पाहिजे.
सणासुदीचे दिवस म्हटलं की दररोज आपल्या घरात गोड होतं. गोड खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी चटपटीत थोडंसं असं तिखट खावंसं वाटतं, तर तुम्ही अशा प्रकारे चिवडा बनवून ठेवू शकता तुम्ही. आज आपण लसुनी भडंग बनवलेलं आहे, चवीला खूप छान लागतं. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला शेवटी टाकायचं आहे फरसाण. तुम्ही यामध्ये जाड शेवसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे शेव नाही तर मी फरसाण घातलेला आहे. फरसाण घालणं ऑप्शनल आहे. समस्त आपलं लसुनी भडंग तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. खायलासुद्धा खूप छान लागतं आणि करायलासुद्धा अगदी 10 ते 15 मिनटात तयार होतं. तुम्ही बघू शकता, झटपट असं आपलं लसुनी भडंग तयार झालेलं आहे. असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता, असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. खायलासुद्धा अप्रतिम लागतं आणि करायलासुद्धा अगदी 10 ते 15 मिनटात तयार होतं. तुम्हीसुद्धा या गौरी गणपतीच्या उत्सवात नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.